100 दिवस 100 राजकारण या आपल्या सिरीजमध्ये आज जे आपण व्यक्तिमत्व बघणार आहोत ते म्हणजे नाना पटोले. नाना पटोले यांचा जिल्हापरिषद सदस्य तर विधानसभा अध्यक्षपर्यंतचा त्यांचा प्रवास आणि आत्ताची त्यांची जी राजकीय कारकीर्द आहे हे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Aniket Autade. नाना पटोले यांचा जन्म झाला भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील सुकळी गावात. फाल्गुनराव पटोले हे त्यांचे वडील. नाना पटोले हे विद्यार्थी दशेपासूनच त्यांना राजकारणात आणि शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे, ओबीसीचे जे प्रश्न आहे, हे प्रश्न उचलण्यात त्यांना इंटरेस्ट होता आणि त्यांचा या गोष्टीतूनच त्यांचा राजकारणाकडे कल त्यांचा विद्यार्थी दशेपासूनच वाढत होता. त्यानंतर विद्यार्थी संघटनेत काम करत असताना 1990 मध्ये त्यांनी सानकडी जिल्हा परिषद क्षेत्रातून त्यांनी निवडणूक लढायचं ठरवलं आणि ते अपक्ष निवडणुकीला सामोरे गेले आणि त्यात त्यांचा विजय झाला आणि इथूनच त्यांचा खऱ्या अर्थाने राजकारणातला प्रवास सुरू झाला. त्यांनी या जिल्हा परिषद सदस्य म्हणून ज्यावेळेस ते निवडून गेले त्याच्यानंतर त्यांनी आपला राजकारणातला जो त्यांचा इंटरेस्ट होता, त्यांचा जो जनसंपर्क होता त्यांनी मोठ्या प्रमाणावर वाढवला आणि त्यानंतर 1999 साली काँग्रेसच्या तिकिटावर ते लाखांदूर या विधानसभा मतदारसंघातून ते विधानसभेवर निवडून गेले. त्यानंतर 1999 आणि 2004 सलग दोन निवडणुकीत त्यांनी या मतदारसंघातून ते विधानसभेवर निवडून गेले. आणि त्यानंतर काँग्रेसच्या जी मॅनेजमेंट होती, काँग्रेसचे जे मधली लोक होती ती शेतकऱ्यांच्या आणि ओबीसींच्या प्रश्नावरती थोडी महत्त्वाचे मुद्दे किंवा ते मांडण्यात ते सक्षम नाही म्हणून त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आणि त्यांनी 2008 मध्ये काँग्रेस सोडली. आणि पुढे त्यांनी ओबीसी छावा या संघटनेच्या माध्यमातून 2009 मध्ये त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली, पण त्यांना पराभव आला. त्यानंतर जुलै 2009 मध्ये त्यांनी बीजेपीमध्ये प्रवेश केला आणि 2009 मध्ये साकोली विधानसभा मतदारसंघातून ते विजयी झाले. त्यानंतर पुढे 2014 साली त्यांनी प्रफुल्ल पटेल होते, त्यांचा भंडारा गोंदिया या लोकसभा मतदारसंघात ते त्यांच्या विरुद्ध ते बीजेपीकडनं उभा राहिले आणि त्यांचा तब्बल 1,50,000 मतांनी त्यांनी राष्ट्रवादीच्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रफुल्ल पटेल यांचा भंडारा गोंदिया या लोकसभा मतदारसंघात त्यांनी पराभव केला. आणि पुढे 8 डिसेंबर 2017 मध्ये त्यांनी भाजप सोडण्याचा निर्णय घेतला. रिझन सेम होतं की जे शेतकऱ्यांचे मुद्दे ते मांडण्यासाठी भाजपचं सरकार किंवा भाजपमधली जी मंडळी ती तेवढं शेतकऱ्यांच्या बाजूने बोलत नाही आणि बाकी सगळ्या गोष्टींवर त्यांनी भाजप सोडण्याचा निर्णय घेतला आणि ते परत त्यांनी काँग्रेसमध्ये घरवापसी केली. आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर काँग्रेसनं त्यांना अखिल भारतीय किसान सभेचे अध्यक्ष म्हणून त्यांना त्यांच्याकडं त्यांनी जबाबदारी सोपवली. त्यानंतर त्यांनी 2019 मध्ये लढत असताना त्यांनी जे बीजेपीचे नितीन गडकरी त्यांच्या विरुद्ध त्यांनी दंड ठोपटलं, बट त्यात त्यांना त्यांचा पराभव झाला. आणि त्यानंतर 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये ते साकोली मतदारसंघातून विधानसभेवर निवडून गेले. नाना पटोले यांची जी राजकीय कारकीर्द आहे म्हणजे एका जिल्हा परिषद सदस्यापासून विधानसभा अध्यक्षापर्यंत त्यांचा प्रवास राहिला आणि आता देखील ते राजकारणात ॲक्टिव्हली काम करत असतात. शेतकऱ्यांचे आणि ओबीसींचे प्रश्न ते वारंवार उचलत असतात आणि जी गोष्ट चुकीची आहे त्याचा ते सत्तेत असो किंवा सत्तेच्या बाहेर असो ते विरोध करत असतात. तर नाना पटोले यांचा हा जीवन प्रवास आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचा प्रयत्न केला. धन्यवाद.